नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस जून सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या मनात प्रश्न आहे की मान्सून सक्रिय झाला, बऱ्यापैकी भाग व्यापला, तरीसुद्धा मान्सूनसारखा पाऊस का पडत नाही? कारण आहे बदललेल्या हवेची दिशा. त्याच्यामागं कारण आहे जो का शिअर झोन असा दक्षिण कोकणापासून ते इकडे विदर्भ होत पूर्वेकडे विस्तारलेला होता आणि यामुळेच ढगांची दिशा किंवा उंचावरील वाऱ्यांची दिशा बदललेली आहे आणि मान्सूनसारखे वारे राज्यात न प्रवेश करता हे जे काही अरबी समुद्रातून अशा प्रकारे बाष्पयुक्त वारे प्रवेश करत असतात ते प्रवेश न करता या ठिकाणी बंगालच्या उपसागरातून येणारे काहीसे वारे पाहायला मिळत आहेत, जे की परतीच्या मान्सूनच्या काळात जसं असतात तशा प्रकारची ढग पाहायला मिळतात. त्यामुळे विजा होत आहेत, विजांसहित पाऊस होत आहे, काही ठिकाणी मुसळधारसुद्धा सरी बरसत आहेत. पण उत्तरेकडील महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये, कारण दक्षिणेकडे शिअर झोन आहे आणि त्याच्या आसपास हवामान बऱ्यापैकी स एकदम शांत असतं, जास्त काही पाऊस त्याच्या आसपास दिसत नाही. मागील वर्षी ही स्थिती होती नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये, ज्या ठिकाणी शिअर झोन बनलेला आणि त्यामुळे नाशिककडे सुरुवातीला मागील वर्षी पावसाने काहीशी ओढ दिली होती. आता जर पाहिलं तर शिअर झोन काहीसा थोडक्या भागापुरता मर्यादित होतोय. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राच्या आसपासपर्यंत शिअर झोन हा आत्ता सध्या राहिलेला आहे. बाकी या ठिकाणी जी अरबी समुद्रातील सिस्टीम चक्राकारांची आहे रत्नागिरीच्या आसपासच्या भागांमध्ये, ही सिस्टीम सशक्त झालेली आहे आणि त्यामुळे जो शिअर झोनचे वा वारे असतात त्याला हे ओव्हर ओव्हर करत आहेत, म्हणजे त्याला त्याची जी तीव्रता असते ती कमी करत आहेत आणि शिअर झोन हा फक्त अंतर्गत भागात राहिलेला आहे दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपास. इकडे विदर्भातील शिअर झोन कमी होण्याच्या मागील कारण आहे या ठिकाणी झारखंडच्या आसपास असलेले चक्राकार वारे आणि यांमधून जे काही कमी दाबाचा पट्टा इकडे विदर्भापर्यंत असा मध्य प्रदेश होत आलेला आहे आणि त्यामुळे विदर्भाकडील शिअर झोनसुद्धा काहीसा कमी किंवा कमकुवत झालेला आहे आणि त्या काही दिवसांमध्ये शिअर झोन हा असाच कमकुवत राहू शकतो, तरीसुद्धा दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये तो राहील आणि त्यामुळे पाऊसमान काहीसं कमीच राहते असं दिसतंय. पाहूया, जर का अपडेट बदलली, जर का मॉडेल वेगवेगळ्या जर मॉडेलने दाखवायला लागेल की शिअर झोन हटताना दिसतोय, तर मात्र चांगली संकेत आहेत की बाबा पाऊस पुन्हा वाढू शकतोय, खास करून दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये. पण सध्या तरी शिअर झोन त्या ठिकाणी आहेच. आणि पाहिलं की हवामान विभागाने एक अपडेट दिली की या आठवड्याच्या शेवटी म्हणजे साधारणतः जो की तीस जूनच्या आसपास एक चक्राकार वारे किंवा कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात बनेल आणि ज्यावेळेस तेव्हा ज्यावेळेस ते बनेल त्यावेळेस पुन्हा एकदा मान्सूनचे वारे जोराने वाहू शकतात. त्यावरच्या अपडेट्स अजून क्लिअर नाहीत, पण नक्कीच आपण त्या अपडेट्स जशा क्लिअर होतील तसं तुमच्यापर्यंत पोहोचू. सध्या आपण पाहिलं की ढगांची स्थिती काय आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आज दिवसातला पहिला ढग निघाला जो की औरंगाबादच्या आसपासच्या भागांमध्ये, औरंगाबाद त्यानंतर जळगाव आणि लगतवरती नाशिकच्या भागांमध्ये त्याने मध्यम ते मुसळधार अशा पाऊस सरी दिल्या.
त्यानंतर आता जरी पाहिलं तर उत्तरेकडील भागांमध्येच ना धुळ्याचा बहुतांश भाग यांनी ढगांनी व्यापलेला आहे. त्यानंतर इकडे अहमदनगरचा उत्तरेकडील भाग ढगांनी बऱ्यापैकी चांगला व्यापलेला आहे. चांगले जोरदार पावसाचे ढग आहेत. जालन्यातील बहुतांश भाग व्यापला आहे आणि थोडाफार औरंगाबादचा भाग आहे किंवा इकडे परभणी हिंगोलीचा थोडासा भाग या ठिकाणी सुद्धा पावसाचे ढग आहेत. अकोला जळगावचा उत्तरवर्ती थोडासा भाग, बुलढाण्याचा उत्तरवर्ती भाग या ठिकाणी सुद्धा पावसाचे चांगले ढग दिसत आहेत. किनारपट्टीला पालघर, रायगड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग गोव्याकडे सुद्धा पावसाचे ढग आहेत. बाकी उस्मानाबाद सोलापूरमध्ये एक दुसऱ्या तालुक्यांमध्ये हे थोडेफार पावसाचे ढग आपल्याला दिसतील. इकडे गडचिरोली आणि चंद्रपूरकडे सुद्धा दुपारनंतर गर्जनेचे ढग विकसित झाले आणि आत्तासुद्धा थोड्याफार प्रमाणात गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळच्या आसपासच्या एक दुसऱ्या तालुक्यांमध्ये हे ढग आहेत. अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये जसा अंदाज दिला त्याप्रमाणे गडगडाटचा पाऊस दुपारी झालेला आहे. आणि जर आपण आज रात्रीची स्थिती पाहिली तर जे वारे आहेत अशा प्रकारे पश्चिमेकडे सरकताना दिसत आहेत. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की आज रात्रीसुद्धा इकडे मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी गर्जनेसहित होऊ शकतात. नंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी किंवा एका दृष्टीने मुसळधार पावसाची सरी होऊ शकते. नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, लात त्यानंतर इकडे थोडाफार भाग आहे अकोला, बुल किंवा जळगाव, धुळे, नंदुरबारचा या ठिकाणी सुद्धा पावसासाठी वातावरण थोडेफार अनुकूल पाहायला मिळेल. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीकडे हलक्या मध्यम पाऊस सरी होतील. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा काही प्रमाणात गर्जनेसहित पाऊस सरी पाहायला मिळू शकतात. आणि राहता राहिला जो भाग आहे उस्मानाबाद आणि सोलापूरमधील ढगांचा, ते त्याच्या आसपास थोडक्या भागांकरताच पाऊस देतील. सार्वत्रिक अशा पावसाची शक्यता त्याच्याकडून तरी नाही आहे. हे झालं आज रात्रीसाठीचं. आणि उद्याचं जर स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यातील पाऊस आहे तो सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, गोव्यापर्यंत मुसळधार, काही ठिकाणी हलका मध्यम, काही ठिकाणी मुसळधार अशा प्रकारचा जाईल. खास करून दक्षिण गो दक्षिणेकडील भाग असेल सिं रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पावसाचा जोर काहीसा वाढताना दिसत आहे. बाकी घाटाचा भाग असेल कोल्हापूरचा हलक्या मध्यम सरी, सातारा घाटाचा भाग हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. यानंतर जर पाहिलं तर नाशिक, धुळेचा दक्षिण भाग, जळगाव दक्षिण, बुलढाणा दक्षिण, त्यानंतर वाशिम, अकोल्याचा दक्षिणवर्ती भाग, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहमदनगर, पुण्यातील काही भाग असेल, खास करून अहमदनगरचे उत्तरेकडील भाग या ठिकाणी स्थानिक स्थानिक नाही म्हणता येणार, या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता राहील मध्यम, तर काही ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार पाऊस येईल, पण व्याप्ती काहीशी कमी होईल. जे की आत्ता बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस होत होता त्याच्या तुलनेत भाग कमी व्यापेल, साधारण पंचवीस टक्के क्षेत्राच्या आसपास पाऊस होईल, मात्र हा पाऊस विजांसहित राहणार आहे. बाकी अशाच प्रकारचे जे ढग आहेत ते चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतात. विजांसहित एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस देतील अशीच शक्यता आहे. यानंतर राहता राहिलेला भाग आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोलाचा उत्तरेकडील भाग, बुलढाणा उत्तर भाग, अमरावती, नागपूर, भंड नागपूर, यवतमाळचा भाग आहे. या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर विजांसहित मध्यम ते जोरदार पाऊस होतील होईल, अन्यथा पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. साधारणतः शून्य ते पंचवीस टक्के क्षेत्रावर हा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर या ठिकाणी मान्सूनसारखे ढग काही प्रमाणात पाहायला मिळू शकतात, पण तरीसुद्धा पावसाची जास्त काही शक्यता नाही. स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तरच एका दुसऱ्या तालुक्यांमध्ये पाऊस होऊ शकतो. हा आपला अंदाज झाला. आणि आता जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच काय तर तयार राहा. यानंतर रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय तर फक्त अपडेट्सवरती लक्ष ठेवा. यानंतर नाशिकमध्ये सुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता, याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यानंतर कोल्हापूर घाट, सातारा घाट मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यानंतर पुणे जिल्ह्यात एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, औरंगाबाद, अहमदनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी विजेच्या कडकडाटासह एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून दिल्यात देण्यात आलेला आहे. बाकी सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल अशी शक्यता आहे. या ठिकाणी इशारा देण्यात आलेला नाही कोणताच. नंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्याकडून काही भागांमध्ये विजांसहित पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं असेल की मान्सून सध्या का सक्रिय नाही. व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल तर लाल रंगाचा सबस्क्राईब बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स ज्या येतील त्या तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचतील.